माथाडी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी तसेच कामगारांचे थकबाकी पगार प्रश्न तातडीने मार्गी लावावे या मागणीसाठी गेल्या 43 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय आणि कामगार उपायुक्त कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन प्रलंबित मागण्या सोडवाव्यात, अन्यथा जेल भरो आणि सत्याग्रह आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी दिलाय. पाहुयात.
ठिय्या आंदोलनाला आज 43वा दिवस आहे आणि दोन ठिकाणी आम्ही ठिय्या देऊन बसलेलो आहोत. एक, माथाडी कायद्याची अंमलबजावणी करण्याची कायद्यानं ज्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे ते माथाडी मंडळ आणि दुसरं या कायद्यांवरती देखरेख करण्याची जबाबदारी सरकारनं जिल्हाधिकाऱ्यावरती टाकलेली आहे, म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावरती. मागणी अतिशय सोपी आहे. एक तर कायद्याच्या चौकटीमधले प्रश्न जे प्रलंबित आहेत ते मार्गी लावा. प्रलंबित प्रश्न कुठले, तर त्यांना अधिकार नसताना मालक नोंदीत कामगाराला कामावरून कमी करतात, त्यांना पूर्ववत कामावरती घ्या. काढलेल्या दिवसापासूनची मजुरी माथाडी मंडळ वसूल करू शकतं, थकबाकी ती वसूल करा. त्याचबरोबर जे नोंदीत कामगार आहेत सगळे जिल्ह्यामधले, त्यांना कायद्याचं संरक्षण द्या. नियमितपणे 3 वर्षाला जे करार करायचे असतात मजुरीवाढीचे ते सगळे करार करा. आणि त्याचबरोबर दर महिन्याच्या 5 तारखेच्या आत माथाडी मंडळ सांगतं, त्यांनी कायदा केलेला आहे की पगार माथाडी मंडळामध्ये जर जमा झाला तरच ते 10 तारखेच्या आत कामगारांच्या खात्यावरती पगार जमा करू शकतात. परंतु कंत्राटदारांनी एकदाही कंत्राट मिळाल्यापासून, विशेषतः शासकीय धान्य गोदामाच्या, एकदाही 5 तारखेच्या आत भरलेला नाही. आणि मग त्यांच्याच कायद्याप्रमाणे जे 5 तारखेच्या आत असा पगार भरणार नाहीत त्यांना 10% दंड आकारण्याची तरतूद आहे. मात्र एकाही कंत्राटदाराला दंड बसलेला नाही आहे, एकाही मालकाला दंड बसवलेला नाही. तर याची काय कारणं आहेत बुवा, हे सगळं सांगावं. मागच्या 43 दिवसामध्ये 2-3 वेळेस बैठका कामगार उपायुक्तांच्या बरोबर झाल्या. प्रत्येक वेळेस आता आम्ही करतो आहोत, 2 बैठका लावल्या, आम्ही सगळ्या मालकांच्या बरोबर बसतो आहोत, आता तुम्ही वापस घ्या आणि आम्हाला पत्र देण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं की 30 तारखेला आम्ही तुम्हाला पत्र दिलं होतं 30 जानेवारीला, की याच्यापूर्वी तुमच्या सगळ्या आश्वासनाची आम्ही मान्य केलं होतं, परंतु आता आम्ही 30 तारखेला जे पत्र दिलं त्या पत्रामध्येच आम्ही असं नमूद केलं होतं की आता सगळे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आम्ही उठणार नाही आहोत. आणि त्या दृष्टीनं आता तुम्ही सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं आम्हाला दिसलं पाहिजे. नाही, म्हणजे आमच्या संघटनेला तरी कामगाराला ब्लॅकलिस्ट करण्याची कायद्यानं मालकांना अधिकारच नाही आहे.